धक्कादायक! गुजरात राज्याच्या बसमधून महाराष्ट्रात बोगस बियाणांची तस्करी. नंदुरबार गुजरात राज्याच्या बसमधून महाराष्ट्रात बोगस बियाणांची तस्करी. गुजरात सीमेलगत असलेल्या अक्कलकुवा बस स्थानकात कृषी विभागाची धडक कार्यवाही. महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले HTBT कापूस बियाणाची गुजरात बसमधून चोरटी वाहतूक. 1.5 लाख रुपये किमतीचे HTBT कापूस कृषी विभागाने केले जप्त. HTBT कापसाचे बियाणे हे महाराष्ट्र सीमालगत असलेल्या गुजरातच्या निझर गावात पुरवठा होत असून तिथून महाराष्ट्रात विक्री केली जात असल्याचा गुप्त माहितीच्या आधारावर कार्यवाही. आतापर्यंतची जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग पाचवी कारवाई. कृषी संचालक गुणनियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतन कुमार ठाकरे या पथकानं केली कार्यवाही. INDIA TIMES 24x7साठी पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.